काल मराठा आरक्षणा संदर्भात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या महाराष्ट्रामध्ये जातीच्या नावावरती तेड निर्माण करण्याचे प्रयत्न होत आहेत अध्यक्ष महाराज तेड निर्माण होत आहे अध्यक्ष महाराज महाराष्ट्राच्या काही गावांमध्ये मराठे हे लग्नाला जात नाहीत आणि ओबीसी समाजाचे लोक मराठ्यांच्या लग्नाला जात नाहीत अशा प्रकारचं वातावरण ही तयार झालेलं आहे अध्यक्ष महाराज उद्याचा महाराष्ट्र आता वरती बसला होता लहान मुलं बसली होती ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महाराज त्यामुळे या विषयावरती तोडगा करण्यासाठी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं चर्चा करण्यासाठी आयोजन करण्यात आलेलं होतं परंतु विरोधी पक्षाने त्याच्यावरती बहिष्कार घातला अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज विरोधी पक्षाला फक्त राजकारण करायचंय यांना ना ओबीसींची पडली आहे न यांना मराठ्यांची पडली आहे माझ या सभागृहाच्या मार्फत खुला आव्हान आहे विरोधी पक्षाला अध्यक्ष महाराज की तुम्ही आज इथे जाहीर करूनच टाका की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तुमचा पाठिंबा आहे की नाही आहे हे आज जाहीर करून टाका नाना भाऊ आपण जाहीर करून टाका विरोधी पक्ष नेते आपण जाहीर करून टाका की ओबीसी मधनं मराठ्यांना आरक्षण देण्याकरता आपली भूमिका काय ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली पाहिजे आणि अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज माझ या सभागृहाच्या मार्फत या सभागृहाच्या मार्फत मनोज जरांगेजींनाही आव्हान आहे विनंती आहे हात जोडून विनंती आहे अध्यक्ष महाराज की विरोधकांना फक्त राजकारण करायचंय त्यांचा पर्दा फाश झालेला आहे त्यांना जाती जातीमध्ये या महाराष्ट्रामध्ये सलोख्याच वातावरण हे भगवत नाही अध्यक्ष महाराज आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेनी आणि मनोज जरांगेजींनी सुद्धा विरोधी पक्षाची काय भूमिका आहे ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष सरकार बोलावत चर्चा करण्यासाठी आमंत्रण देत त्यावेळेला राजकारण करण्यासाठी निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष ठीक ठीक महाराज यांना काही पडलेली नाही मराठ्यांची अध्यक्ष महोदय सन्मानिय सदस्य साटमजीनी या ठिकाणी कालच्या बैठकीच्या संदर्भात जी भूमिका मांडली आणि त्यांनी यांना बोलू द्या मग यांना बोलू द्या मग आम्ही बोलतो बोलू द्या अध्यक्ष महोदय सन्मान बोलू द्या म्हणजे नाना त्यांनी माझं नाव घेतलंय अध्यक्ष महोदय ज्या वेळेला बोलायला बोलायला तर का नाही आले का नाही आलं अध्यक्ष महोदय हा प्रश्न आमचा अध्यक्ष महोदय का अध्यक्ष महोदय मराठा आरक्षणाच्या आयुष्यात सर्व पक्षीय बैठक बोलवली बाहेर तर तुम्ही दाखवता ऍक्टिंग वेगळी आणि ज्या वेळेला त्या कारवाईवर किंवा त्या विषयावर निर्णय किंवा चर्चा करायची वेळ येते अगोदर सांगतात येणार मग आम्ही येऊ मग ही चर्चा करू आणि मग ऐन वेळेला असं काय होतं अध्यक्ष महोदय विषय हाय महत्वाचा ऐन वेळेला असा कोणाचा निरोप येतो कोणाला फोन येतो कोणाचा एस एम एस येतो आणि अध्यक्ष महोदय दुपारपर्यंत येतो येतो म्हणणारे बरोबर येतो म्हणणारे आताना बरोबर येतो म्हणणारे अचानक असा कोण यांचा बोलवता धणी आहे अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला मराठा आरक्षणाच्या विषयावर निर्णय घेण्याच्या बाबतीत सर्व पक्षीय बैठक बोलवण्याची भूमिका झाल्यानंतर यांच्या बाहेर सभागृहाच्या बाहेर असा कोणीतरी बोलवता धणी आहे तो सांगतो मराठा आरक्षणाच्या विषयात बैठकीला तुम्ही जाऊ नका येतो सांगून सुद्धा जाऊ नका अध्यक्ष महोदय आणि म्हणून खरं चित्र समोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय समाज वाट बघतोय अध्यक्ष महोदय आंदोलन करतोय समाज या सभागृहाकडनं सर्व पक्षाकडनं अपेक्षा करतोय अध्यक्ष महोदय समाज समाजाची मागणी चुकीची नाही समाजाची भूमिका चुकीची नाही समाजाबरोबर आपण सगळ्या होते दाखवण्याची वेळ येते त्यावेळेला मात्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाटा सेना वेगळी भूमिका घेतो अध्यक्ष महोदय हा खराबचा मुद्दा अध्यक्ष महोदय आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्यांनी भूमिका स्पष्ट करावी त्यांचं समर्थन आहे की नाही सर्व पक्ष बैठकीला न येण्यामागे बोलवतात आणि कोण कौन? मॅसेज कोणाचा या सगळ्या गोष्टी या सभागृहासमोर आपल्या समोर आल्या पाहिजे अध्यक्ष महोदय आणि म्हणून अध्यक्ष महोदय तोपर्यंत चालणार नाही अध्यक्ष महोदय ओबीसी ना वेगळं सांगा मराठ्यांना वेगळं सांगा दोघांची मांड वेगळी राहा आणि प्रत्यक्ष मात्र राजकारण करा विरोधी पक्षाने केवळ राजकारण या केलंय हा विषय सोडवण्याची भूमिका नाही हा विषय सोडवण्याची भूमिका एकनाथ शिंदेजीने घेतली त्या अगोदर देवेंद्र फडणवीसांनी घेतली आरक्षण हो आर टिकलं अध्यक्ष महोदय आरक्षण सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं वेळेला अध्यक्ष महोदय बाहेर जाण्याची वेगळी भूमिका आणि अध्यक्ष महोदय या राजकारणाला मराठा समाज या विरोधी पक्षाच्या राजकारणाला एका अर्थाने पिचलाय त्या अर्थाने निर्विरोध करतोय आणि म्हणून यांची भूमिका काय अध्यक्ष महोदय हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय सुप्रीम कोर्टापर्यंत आरक्षण देवेंद्रजीच्या सरकारने दिलं अध्यक्ष महोदय आज दहा टक्के आरक्षण आहे दिलेलं अध्यक्ष महोदय तरी अध्यक्ष महोदय त्या विषयावर यांच्या भूमिकेला आपण समर्थन देत असाल तर तुम्ही का न्याला अध्यक्ष महोदय आणि म्हणून अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आम्ही उत्तर देऊन ऐकून तर घ्या राजकारण कोण करताय संपूर्ण महाराष्ट्र ऐकून यांचं ऐकून तर घ्या ऐकून तर घ्या पार्टी जा काय पार्टी आओ त्यांचं ऐकून घ्या ऐकून तर घ्या अध्यक्ष हो महोदय महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा मुळात वाद उभं करण्याचं पाप असं काय करता ऐकून तर घ्या महायुती सरकारने केलेला अध्यक्ष महोदय ऐकून तर घ्या आणि पाणी नाकात तोंडात घुसल्यानंतर आठवण झाली अध्यक्ष महोदय खरं तर यापूर्वी बसून घ्या बसून घ्या बसून घ्या असं चालणार नाही सभागृह असं चालणार नाही सभागृह तुम्ही ऐकून तर घ्या त्यांच ऐकून तर घ्या त्यांच त्यांचं ऐकून तर घ्या तुम्ही सभागृहाची बैठक पाच मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे